मराठा आरक्षण नेमकं कुठं अडलं या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. सत्तेतील सत्ताधारी सर्वच राजकीय पक्ष म्हणतात की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. विरोधी पक्ष, विरोधी घटक सर्वच म्हणतात की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. ओबीसींचे नेते, ओबीसींच्या संघटनाही म्हणतात की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मुस्लिम समाजसुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणतो. <clears throat> असे अनेक घटक समाज बांधव वेगवेगळ्या स्तरावरले सगळ्यांचं म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मग आता नेमकं अडलंय कुठं? नेमकं याचं राजकारण होतंय का? मराठा समाज मागास नाही का? असेल तर तो कसा? का तो फक्त आर्थिकच मागास आहे? या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपल्याला शोधायचे आहेत. मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली छत्रपती शिवरायांसमोर की मी मराठा समाजाला टिकाऊ आरक्षण देईल. वा, शब्दांचा खेळ कसा आहे पहा, टिकाऊ आरक्षण देईल. आणि जवळपास सगळ्याच राजकीय पक्षांची भूमिका आहे मराठा समाजाला आरक्षण द्यावं, मात्र कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता. आता सगळ्यात मोठा प्रश्न हा निर्माण होतो की कुणाचं आरक्षण आहे का? आरक्षण कुणाचं आहे का ते असं स्पेसिफिक, तर असं कुणाचंही आरक्षण नाही. यापूर्वी जे ओबीसी समाज घटकाला आरक्षण दिलेलं आहे, एन टी प्रवर्गांना जे आरक्षण दिलेलं आहे त्याचा कोणताही शास्त्रीय सर्वे करण्यात आलेला नाही, कुठलाही डेटा गोळा करण्यात आलेला नाही. चार ओळीच्या शासन निर्णयानं ते आरक्षण दिलेलं आहे. आणि असं आरक्षण दिलेलं असेल आणि इंदिरा साहनी प्रकरण हे अत्यंत महत्त्वाचं जजमेंट हे आरक्षणासंदर्भात सांगता येईल. आणि यापूर्वीसुद्धा अनेक प्रकरणं या संदर्भामध्ये होती आणि यानंतरसुद्धा अनेक प्रकरणं आलेली आहेत की त्यांनी आरक्षणाचं दिशा कशी असावी अशा प्रकारचा मार्ग सांगितलेला आहे. मूलतः राज्यकर्ते मतपेढीचा विचार करून धोरण आखत असतात. कोणता घटक आपल्याला मतदान करेल यानुसार योजना तयार केल्या जातात, कारण त्यांना सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता आणि आपल्या दहा पिढ्याची सोय करणं हे सर्व राज्यकर्त्यांचं प्रमुख ध्येय दिसत आहे. पहा, आज राज्यकर्ते पहा, अनेक शैक्षणिक संस्था आहेत, अनेक साखर कारखाने आहेत. म्हणजे मराठा समाजाची संख्या असेल, परंतु जे ओबीसींचे नेते आहेत त्यांचेसुद्धा राज अनेक साखर कारखाने आहेत, अनेक बँका आहेत, अनेक शैक्षणिक संस्था आहेत. म्हणजे मराठा संख्येनं जास्त असल्यामुळं सा सा जास्त असणं साहजिक आहे, परंतु राज्यकर्ती ही एक जमात आहे.
हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि सामान्य वर्ग हा सर्वच समाज घटला घटकातील हा ही दुसरी जमात आहे असं आपल्याला म्हणता येईल. मात्र इथं सोयीचं राजकारण केलं जात आहे. निवडणूक आला की आपला पाहुणा रावणा सोयरा धायरा अशा प्रकारे त्याचं त्याच्यापर्यंत पोहोचायचं आणि मतं कशी मिळतील असा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. मग आता राजकारण नेमकं अडलंय कुठं? राजकारण निवडणुकीच्या तोंडावरच का, आरक्षण निवडणुकीच्या तोंडावरच का दिलं जातं मराठा समाजाला? दोन हजार चौदाला म्हणजे एकही विधानसभेचं अधिवेशन शिल्लक नसताना, पहा नऊ ते चौदा हे सरकार होतं आघाडीचं, एकही अधिवेशन नाही, अशा वेळेस कायदा तर करू शकत नाहीत म्हणून अध्यादेश काढून ई एस बी सी आरक्षण दिलं, पन्नास टक्केच्या वरचं सोळा टक्के आरक्षण. त्याला न्यायालयात स्थगिती मिळाली, उच्च न्यायालयातच त्याचा कार्यक्रम झाला. तिथंही मागासलेपण तपासण्याचा प्रयत्न केला, परंतु बेकायदेशीर राणे समिती स्थापन केली. समितीला आरक्षण देण्याचे अधिकार नाहीत. एकोणीसशे ब्याण्णवच्या जजमेंटनुसार आयोगच त्या ठिकाणी आरक्षण देऊ शकतो. पुन्हा अठराला तोच घात झाला, फडणवीस साहेब सी एम असताना आणि राज्य सरकारला अधिकार नसताना आरक्षण दिलं गेलं. एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनं ते अधिकार राष्ट्रपतीला पर्यायानं केंद्राला होते, तरीही राज्यांना आरक्षण दिलं. आणि पाच मे दोन हजार एकवीसला सर्वोच्च न्यायालयात ते रद्द झालं. सर्वोच्च न्यायालयानं दोन तीन कारणं सांगितली. विशेष अपवादात्मक परिस्थिती नाही हे पहिलं कारण सांगितलं. हे पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण आहे हे दुसरं कारण सांगितलं. आणि पन्नास टक्केच्या वरचं हे दुसरं कारण सांगितलं. आणि तिसरं आणि अत्यंत महत्त्वाचं कारण सांगितलं ते म्हणजे मरा राज्य सरकारला आरक्षण देण्याचे अधिकारच नाहीत. असे अनेक कारणं आहेत, परंतु आपण ही दोन तीन महत्त्वाचे कारणं पाहिले. आणि मग मग बरेच जण म्हणतात की फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं, पहिल्यांदा आरक्षण दिलं, पहिल्यांदा आरक्षण दिलं, उच्च न्यायालयात टिकवलं, मग यांनी टिकवलं नाही, त्यांनी टिकवलं नाही, यांनी टिकवलं नाहीपेक्षा मराठा समाजाचं कोणीच नाही. सामान्य मराठा समाजाचा कोणताही राजकीय पक्ष नाही, कोणी वाली नाही, फक्त त्यांना गृहीत धरलं. एक म्हणतो मराठा समाज ह्या खिशात आहे, दुसरा म्हणतो ह्या खिशात आहे, तिसरा म्हणतो ह्या पॅन्टीच्या खिशात आहे, तिसरा चौथा म्हणतो ह्याच्या खिशात आहे. सगळ्यांनी गृहीत धरलेलं आहे की मराठा समाज कुठंच जाणार नाही. आणि म्हणून मराठा मताची किंमतच या लोकांना कळलेली नाही आणि त्यामुळं मराठ्याची फटफजिती फरफट आहे. न्यायालयांचे अनेक जजमेंट आहेत. इंदिरा साहनी प्रकरणामध्ये स्पष्ट सांगितलं की आरक्षण मर्यादा पन्नास टक्के असावी. बांठिया जयंतकुमार बांठिया जे प्रकरण आहे, ओबीसीच्या राजकीय आरक्षणाची केस विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन, त्यामध्ये स्पष्ट सांगितलं आरक्षण मर्यादा पन्नास टक्के असावी. असे कितीतरी प्रकरण सांगता येतील की पन्नास टक्के आरक्षण मर्यादा असावी. आणि मग तरीसुद्धा सरकार पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण देण्याचं का घाळ घालतंय? तर त्यांना ओबीसी मताची भीती आहे म्हणून, बाकी काहीच नाही. बरं, मराठा समाज मागास आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे.
<clears throat> राज्यातील ज्येष्ठ मंत्री भुजबळ साहेब असं म्हणतात की मराठा समाज मागास नाही. बरं ठीक आहे, थोडा वेळ असं गृहीत धरू मराठा समाज मागास नाही, मग तुम्ही अठराला आरक्षण दिलं ते कोणत्या बेसवर दिलं? ते आर्थिक आधारावर दिलं ना, तुम्ही सामाजिक आणि शैक्षणिक मागास म्हणून आरक्षण दिलेलं आहे. मग मागास ठरला होता की नव्हता? गायकवाड आयोगाचा रिपोर्ट पहा एकदा. बरं तेही जाऊ द्या, कारण पाच मा पाच मा मे दोन हजार एकवीसला ते रद्द झालं असं असं आपण समोर जरी ठेवलं तरी पुन्हा आता तुम्ही जे दिलं आहे शुक्रे समितीच्या माध्यम शुक्रे आयोगाच्या माध्यमातून दहा टक्के एस सी बी सी दिलं, तर ते कसं दिलं तुम्ही? ते सामाजिक मागास आहे म्हणून. बरं, मराठ्याचं राज्यातलं ई डब्ल्यू एस का बंद केलं? कारण मराठा समाजाला सामाजिक आरक्षण दिले म्हणून. मग सामाजिक मागास नाही हे कोणत्या तोंडानं म्हणता? हा एक साधा प्रश्न आहे ना. बुद्धिभेद निर्माण करण्याचा प्रयत्न अनेक मंडळी करत आहेत. आमच्या सन्माननीय लोकनेत्या संघर्षकन्या पंकजाताई मुंडे या असं म्हणतात की मराठा समाज मागास नाही. पहा त्यांची पण व्याख्या पाहता यायची. त्या म्हणतात की जन्मानच मागास असावा लागतो. नवीन व्याख्या त्यांनी केलेली आहे, ज्या जन्मानच मागास असावा लागतो. जन्मानं मागास कसं असेल कोणी? एस सी एस टीचं आरक्षण वेगळं आहे, लक्षात घ्या बांधवांनो, एस सी एस टीचं आरक्षण हे वेगळं आहे आणि ओबीसीचं आरक्षण हे वेगळं आहे. मग असं असेल तर मग वंजारी बांधव, माळी बांधव किंवा धनगर बांधव कोणत्या अँगलनं मागास आहेत तुम्ही सांगा आता. त्यांच्या अशा कोणत्या प्रथा आहेत, रूढी आहेत, परंपरा आहेत की ज्या मराठा समाजाच्या नाहीत? त्यांचे जे देव आहेत तेच मराठ्याचे देव आहेत. ते जसे अंधश्रद्धा पाळतात तसं मराठा समाज अंधश्रद्धा पाळतो. ते जसं रात्रंदिवस काम करतात तसंच मराठा समाज काम करतो. वंजारी समाज जसा ऊसतोडीला जातो तितके तेवढ्याच तोडीनं तितकाच संख्यानं मराठा समाज देखील ऊसतोडीला जातो. मग आता नेमका प्रॉब्लेम आलाय कुठं? नेमकं अडलंय कुठं मराठा आरक्षण? फडणवीस साहेब म्हणतात की आमचा ओबीसी हा डी एन ए आहे. पहा, ज्या भारतीय जनता पक्षाने मंडल आयोग लागू करण्यासाठी रथयात्रा काढल्या त्या भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणतात की तो आमचा ओबीसी हा डी एन ए आहे. म्हणजे हे फक्त मताची खेळी आहे, लोकात भ्रम निर्माण केलेला आहे. कुणालाही कोणाविषयी प्रेम नाही, फक्त मतं पाहिजे म्हणून हा कार्यक्रम लावलेला आहे. आणि मराठा समाज हा मागास आहे की नाही, तर तो मागास आहे. वेळोवेळी आयोगानं तो सिद्ध केलेला आहे, गायकवाड आयोगानं सिद्ध केला, परंतु न्यायालयानं तो रद्द केला. बरं, सरकारला म्हणायचं ना ओबीसीला आरक्षण धक्का लाग लागू द्यायचं नाही, तर मुळात कोणाचं आरक्षण नसतं, कोणाचं ताट नसतं, कोणाचं वेगळं ताट नसतं, काही नसतं, आरक्षण एकच असतं. शुक्रे आयोगानं एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं आरक्षण तीनच प्रकारचं आहे. कोणतं? S C, S T, O B C, एवढंच आहे. मग एवढं असेल तर मग मराठ्याचं आरक्षण एस सी बी सी म्हणजेच ओबीसी ना, वेगळं काय?
आणि मग पुन्हा वेगळं कसं सांगता की मराठा समाज मागास नाही, मागास नाही, मागास नाही? कशामुळं मागास नाही? आणि ओबीसीतल्या प्रमुख जातीतील नेते, विशेषतः स्वयंघोषित नेते आहेत ते, भुजबळ हे ओबीसीचे कधीही नेते नव्हते, नाहीत आणि नसणार आहेत. कधीही माळी जातीच्या व्यासपीठावर सोडून इतर जातीच्या कुठल्याही व्यासपीठावर यापूर्वी ते कधीही गेले नव्हते. कुठलाही मोर्चा काढला नाही त्यांनी, कुठल्याही मागण्या केल्या नाही. एवढंच नाही तर भुजबळ हे दलित विरोधी आहे. ज्यावेळेस ते मुंबईला महापौर महापौर होते, दलित बांधवांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका पुस्तकावरून ज्यावेळेस वाद झाला, दलित बांधवांचा दहा लाखाचा मोर्चा मुंबईला आला होता आणि जिथं मोर्चा काढला ते स्थळ अपवित्र झालं म्हणून भुजबळांनी धुवून काढलं. मग भुजबळ जातीवादी नाहीत का? हे बोलत नाही कोणी. आणि जरांगे पाटलांना सांगतात की ते अशिक्षित आहेत, ते चौथी नापास आहेत, ते महाराजांच्या पुतळ्याखाली बसून शिव्या देतात. अहो, ज्या माणसाच्या नाकातून रक्त गळालं, डोळ्यातून रक्त यायची वेळ आली, पोटात आगेचे भडकाऊ म्हणजे आगेचे डोंब उसळले, प्रचंड आंदोलन करून करून त्यावेळेस त्या माणसाकडून चुकीनं असे शब्द जर बा बाहेर आले असतील आणि मग तुम्ही तर जाणून बुजून स्टेटमेंट केलेलं आहे. भुजबळ तर असं म्हणतात की नाभी समाजानं मराठा समाजाची केस कापू नयेत, त्यांना त्यांच्या आपसात भादरू द्या. कोण म्हणतंय? मंत्री म्हणतोय. ते तायवाडे साहेब ते म्हणतात की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागल्यास महाराष्ट्र पेटवू. कोणी गुन्हा दाखल केलाय का हो साधा त्यांच्या विरोधात? ते एका भुजबळ साहेबाच्या उपस्थित व्यासपीठावर असं म्हणतात की हातपाय कापू, हातपाय कापण्याची तयारी ठेवा. ते टी पी मुंडे साहेब म्हणतात की कोयता आहे आमच्यापाशी, कशाला आहे काय माहीत. एक जण तर म्हणतं आणखी दुसरं हत्यार आहे. ते एक नेते तर म्हणतात की हा मूत मराठ्यांना पाजायचा आहे. मग हे प्रक्षोभक विधानं नाहीत का? हे प्रक्षोभक विधानं नाहीत का? आणि तरीही मराठा समाज संयमी आहे, शांत आहे आणि शांतच राहणार. कुठलाही गालबोट मराठा समाजानं लावलेलं नाही. अतिशय शांततेत आंदोलन आहेत. बीडमध्ये जे काही जाळपोळीच्या घटना घडल्या त्यात मराठा समाजाच्या आंदोलकाचा काडीचाही संबंध नाही आणि जोडू नये. पोलीस बल सक्षम आहे आणि कायदा त्याचं काम करेल, परंतु फुकटच काही माती मारायचं हे अत्यंत खेदाचं आहे. मराठा आरक्षण कुठं अडलंय तर फक्त राजकीय इच्छाशक्तीत अडलंय, कुठेही अडलेलं नाही. आणि जर ही राजकीय इच्छाशक्ती असेल तर मराठा आरक्षणाचा प्रश्न सहज सुटू शकतो. कुठल्याही दंगली होणार नाहीत, कुठलं काहीही होणार नाही. अहो, मराठा आणि ओबीसी एकच आहेत, एका ताटात जेवतात, एका एका याचा एक बैल त्याचा एक बैल मिळून आहोत हात हाकतात ते, बांधाला बांध आहे, घराला घर आहे आणि एका मोटरसायकलवर लग्नाला जातात ते. त्याच्यामुळे असा वेगळा कुठलाही बुद्धिभेद नाही. फक्त आणि फक्त हे राजकीय इच्छाशक्तीत अडलेलं आहे आणि हे राजकारण्यांनी याचा डाव आखलेला आहे. बरं, मराठा समाज आहेच ना ऑलरेडी आरक्षणात. कित्येक मराठे मराठवाड्यातल्या मराठ्याचे विदर्भात जेवढे पाहुणे आहेत, सत्तर ऐंशी टक्के पाहुणे आहेत त्यांचे आणि ते आरक्षणात आहेत. मराठवाड्यात ज्या मुली दिल्या जातात त्या म्हणजे विदर्भातल्या किंवा उत्तर महाराष्ट्रातल्या, तर त्या त्या ऑलरेडी ओबीसी आहेत. म्हणजे पत्नी ओबीसी आहे आणि पुरुष ओपन आहे. मग हे फक्त गणित सोडवायचं आहे, फक्त राजकीय इच्छाशक्ती पाहिजे आणि हे दुर्दैव आहे ती नाही. म्हणून मराठा समाजाने एकत्रित राहावं, जरांगे पाटलाच्या पाठीशी राहावं, प्रश्न सुटल्याशिवाय राहणार.